ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ओवळे येथे शर्यतीदरम्यान दगडफेक करण्यात आली होती. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात राहुल पाटील याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला आडिवली येथून अटक केली. आज त्याला पनवेल येथील न्यायालयात हजर करण्यात आले. ओवळे येथे 12 मार्च रोजी बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली होती. या बैलगाडा शर्यतीमध्ये राहुल पाटील व जयेश यांच्या वतीने सहभागी असलेल्या बैलगाड्यांची शर्यत झाली. जयेश पाटील गटाची बैलगाडा जोडी विजयी झाल्यानंतर बैलजोडीच्या चाहत्यांनी विजयी बैलजोडीसह फोटो काढून गुलाल उधळून जल्लोष करण्यास सुरुवात केली. यावेळी राहुल पाटील याने बैलगाडा शर्यतीत हरल्याचा राग मनात धरून गैरकायद्याची मंडळी जमवली आणि विजयी बैलांच्या समर्थकांकडे व इतर जनसमुदायाकडे अश्लील हावभाव करून आरडाओरडा केला. यावेळी राहुल पाटील यांच्या समर्थकांनी दगडफेक करून शिवीगाळ केली व जोरजोरात आरडाओरडा केला. यावेळी एका व्यक्तीने जनसमुदायाच्या दिशेने हवेत एक राऊंड गोळीबार केला. या प्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी राहुल पाटील याला आडवली येथून ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याला अटक केली असून त्याची चौकशी करण्यात येत आहे. आज त्याला पनवेल येथील न्यायालयात हजर करण्यात आले.